कपड्याबद्दल कपडा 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 नका करू, कारण कपडे कसल्या पण दाखवत बसली तर कसं होयाचं? जी जरुरीमंद आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. माझ्या मनापासून स्वागत आहे. इधर ही बैठो अभी. तर माझा घुमटा में चंद आहे, फिर भी फैला चारों ओर उजाला. आवाज माझा हा झालाय. तर गायू बघा कसं झालंय, माझ मी शॉल घेऊन बसलेली, तर माझं ॲक्टिंग करून करून देते. तर आता मी काल रात्री तिची केस धुतलेली संध्याकाळची वेळ, तर तेल लावलेलं नाही, केस कटिंग करायचे आहेत. तर मला एक तर सॉरी आपल्या हेमलता मावशींना ना मी विश तेल लावते गायूला माझ्या राणीला आणि पिलूला पण लावून आता केस कंगी करते. आणि एक तर थंडी आणि मी कुठे गेलेली, त्यामुळे ना मला खूप म्हणजे प्रॉब्लेम झालेला, तुम्हाला सांगते, लवकरच माहीत होईल त्यासाठी ना. आणि सासूबाईचा पण काही प्रॉब्लेम चाललेला, त्यामुळं तर मी कमेंटकडे लक्षच दिलं नव्हतं. ती मला खूप आनंद भेटतो. आणि गायूला आता आंघोळीला न्यायचा आहे, सोनू पिलूला घ्यायला. आणि काल अजून कमेंट दोन एकाच ताईची दोन वेळा झाली कमेंट, कारण तुम्हाला सांगते आणि सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे सर्वांचा. हा कंगी तो लिया, कंगी नाही लाई लिया ना पिलू? तर इधर आजा पिलू तू पीछे, ठीक है, तुम्हारा कंगा कर देती हूँ. तर मला एक सांगायचं आहे, एका ताईची कमेंट होती, पहिली पण आहे, आता पण आहे आणि काल होती. तर काय म्हणते की ताई गायूला पार्टीवेअर कपडे घालत जा, खूप छान दिसते. आणि मी म्हटलं ठीक आहे, रिप्लाय पण दिला, ठीक आहे आनंद. आणि ताई तुम्ही कुणीच वाईट मानून घेऊ नका, मी काही अशा गोष्टी बोलणार आहे तुम्हाला की वाईट न मारण्यासारखं, आणि हे सर्वांच्या घरात घरोघरी आहे, तीच आहे. हां, तर बघा गायू, तर मला सांगायचे केस बघा. <laughs> तर मला हे सांगायचं आहे, काल कमेंट होतं की ताई गायूला कपडे घे. ताई गायूला कपडे एवढे आहेत ना, एक वेळा घालते ती तिथंच पडलेली असते. आणि ती दोन फ्रॉक शिवलेत ना दोन तीन, ती सारखं ती स्वतः उचलते आणि रात्री पण झोपत नाही. आता ही घातलेला तुम्हाला किती वेळा पिलू जी घालेल ना ती ही पॅन्ट म्हणा, ही टी शर्ट म्हणा, कुठलाही फ्रॉक घालू दे, आणि ती काढून घेते, काढून घेऊन स्वतः घालते, नाही मुझे डालना आहे. तर ताई पार्टीवेअर कपडे घालून रोज बाळांना कुठं न्यायचं आहे? पार्टीवेअर एवढे कपडे घेऊन कुठं फंक्शन असलं ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ती कपडे काही घालण्यासारखे नसतेत आणि घालणार पण नाही. माझी मुलं तुम्ही हमेशा बघता की ती कसल्या कपड्यावर असते. आणि मला हे सांगायचं आहे, ह्यांना खूप खूप काही जाणीव करून द्यायची असती ह्या मुलांना, खूप काय म्हणजे असं नाही की पार्टीवेअर घालून त्यांना काय करायचं आहे, पार्टीवेअर कुठं पार्टिसिपेट असले तर ठीक आहे, आणि डेली डेली रोज एक नवीन ड्रेस आणून काय करोडपती नाही ताई आपण. आणि जेवढ्यात आहे ती, आणि त्यांना कपडे भरपूर आहेत गायूला, गायूला सोनू पिलूला पण घालायला वेळच नसतो पिलू सोनूला एकतर शाळेबद्दल. आणि गायूचं असं होणार आहे, आता मी पिलूचे कपडे सोनूचे कपडे पिलू घालायची नाही, कारण मी देऊन टाकायची घरी. आता मी कुठंच नाही जात, कुठंच नाही देणार. त्यासाठी ना सोनूचे कपडे पिलू घालणार आणि पिलूचे काय वेळ कपडे ना गायू सुद्धा घालल, कारण मी हाईटला आणि मी सर्वात घरात मोठी होती. मी हाईटला जास्त असल्यामुळे मी लहानपणी मला कुणाचेही ड्रेस घालायला भेटले नाहीत. पण राजश्री मोठी झाल्यानंतर आम्ही एकमेकीचे कपडे पण घातलेत परत. पण राजश्रीने माझे घातलेत, तिचे पण मी घातलेत लग्न झाल्यानंतर माझं. लग्नाच्या आधी ती लई लहान होती. तर आता माझी गायू काय करणार आहे, पिलूची काही वेळ कपडे जे मी फोल्ड करून ती पिलूची एक दोन वेळा घातली की ती शाळेत जाते, त्यांना टाइमच नसतो, ती कपडे तशीच असतात. मग कुठं टाकणार? श्रीमंत नाही ना बाप त्यांचा की त्यांना आम्ही कपडे असं म्हणजे फेकून देऊ. आणि गरीब लोक पण आजकाल घालत नाहीत. काही लोक घालतात, आपल्याकडची वेगळी माणसं दिली तर घालते, पण इकडची नाही. काय लोक घेतात आणि पुढे जाऊन फेकून देते. त्याच्या वाटणीचं ना आपल्या मुलाला बसल एवढंच ठेवायचं, बाकीचं नेऊन कचरावाल्याला तू बाई घालायचं असलं घाल, नाही तर फेकून दे कचऱ्यात. त्या माणसाला विचारायचं, नाही म्हटलं की फेकून द्यायचं त्या कचऱ्यात. कारण का काय करणार आपण, जाळू पण शकत नाही त्या कपड्यांना. हा गरीब घेतलं तर ठीक आहे, गरीब काय गरीब लोक नको म्हणतात. त्यासाठी ना त्यांचं होतं पार्टीवेअर कपडा. आणि काल म्हणत होत्या कपडे घे ताई, भरपूर कपडे आहेत, तरी मी उत्तर दिलेत तुम्हाला, काय राग मानू नका. कारण आपल्यावरनं विचार करायचा ताई, रोज एक ड्रेस मुलांना घालून कुठलं त्यांना हे करता. सोनू, मेरा मोबाईल दे दे. हा, त्यासाठी ना मला काही सुद्धा म्हणजे असं म्हणायचं आहे तुम्हाला, कुणाला म्हणून दुखून घेऊ नका. ही घरची घर घरची परिस्थिती आहे. आणि कपडे कसं आहे, आम्ही आता हिटरपाशी बसलेलो आहे. आज माझी मुलं रिअलिटी मी तीच दाखवते, दिखावा नाही करत की त्याला असं सजवायचं. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघता गायू लहान आहे आणि लहान मुलं काय करते, माझी पण कपडे घालते गायू, पप्पाची घालते. आता भावांची सोडा, ती माझं टी शर्ट पडलं, माझी पॅन्ट पकडून माझी लोहर असती ती पण घालते. आता लहान आहे पिलू, ये दीदी बेटा रबड. तर त्यात आपण काय एवढं वाईट वाटून घ्यायचं आहे आणि काय त्याच्यात कपडेबद्दल मला एकच म्हणायचं आहे ताई, कपड्यापेक्षा ठीक आहे त्यांचा संस्कार, त्यांना वागणूक. आणि कपडे माझ्या मुलांचे कधीच असे नसते फाटके तुटके, नाहीतर ताई ती पण वेळ आली ना, ती पण वेळ काढणं काढणं खूप गरजेचं आहे. कारण फाटके घालून काय घातले म्हणून काय नाही होत, ठीक आहे. त्यासाठी ना जे ज्या माणसाची परिस्थिती अशी असते ना, मग नाही, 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 नाही. जशी आपली ही ऐपत असते ना त्यानुसार आपल्याला चालावं लागतं. आणि बाप त्यांचा करोडपती नाही की त्यांना रोज एक ड्रेस मी पार्टीवेअर घालू, नाहीतर कुठली हे रोज एक ड्रेस घालून फेकून देऊ. आहे का? त्यामुळं ना मी जादा करून, आणि मला माहित आहे जरुरीमंद सोनू पिलूला कपडे भेटतात, कारण त्यांचे हाईट वाढत चाललेली आहे. सोनू पिलूची कपडे कोण घालत नाही तर आता, आणि त्यासाठी पिलू पण सोनूची घालत नाही. त्यासाठी मला त्यांना जेवढी हवी आहे ते तेवढा, फक्त गायूला जास्त घ्यावी लागते. गायू लहान आहे, दिखा बाबा, गायू लहान आहे, ती घालते. आणि ती पिलूची आणि सोनूच्या कपड्यामागे जास्त लागलेली असते. मैं कैसे लग रही हूँ बोलो?
बघू काय आहे? बघितलं का? हां, मैं कैसे लग रही हूँ? तर चला, त्यासाठी तुम्हाला कुठला दिवस असा दिसला की ह्याला आपल्या इधर पिलू, पिलू इधर, कुठला दिवस असा दिसला तुम्हाला की माझी मुलं कपडेही नाही? पण रियालिटी असते, ठीक आहे. दिखावा नसतो माझ्या व्हिडिओचा की त्यांना चांगली कपडे घालायची आणि पुढं आणायचं. जी आहे तीच आहे. रख देना सोनू. हा, जाओ तुम अपना पढ़ाई करो, दरवाजा बंद करो. हां, जी आहे तीच असतं बघा. आणि आता लहान आहे, आपण पण केलेलं आहे ताई मावशीनो, केलंय का ना? आपली पण जिंदगी अशी जगलोय आपण पण. आता आपलं कधीच आपल्याला आता पण आपल्याला आवडत नाही. आपल्याला कुठं बहिणी बहिणीत काय घेतलं, आता राजश्रीच्या आणि माझ्यात असंच व्हायचं. आपण काय घेतलं की मी घेतलं तर कलर असं वाटायचं तिला चांगलं घेतलंय, मला नाही घेतलं, असं वाटतं का नाही? आता तुम्ही बहिणी बहिणी आहेसा, आता वय झालं असेल तुम्हाला तुमचं, मला जी तर बहीण होती देवानं असं ठेवली नाही माझ्या संगतीला, आतापर्यंत तर खूप झालेलं आहे. तर तुम्ही नक्की सांगा तुमच्यात करता का नाही की ही जी चांगली आहे का माझी साडी चांगली आहे का हिची कपडे का ब्लाऊज का काय, कुठलंही वस्तू म्हणा, खाण्यापिण्याचं म्हणा, काही म्हणा, तिनं चांगलं घेतलंय का, असं होतंय का नाही? तसंच आहे ताई, लहान बाळ आहे ते त्यातनंच मोठं होतंय. आणि मला खूप काय जाणीव करून माझ्या मुलांना मोठं करायचं आहे. म्हणजे काय अशी घाणं त्यांची ही नाही, म्हणजे काय त्यांच्या पुढे ठेवायचं आणि त्यांना ती जाणीव करायचं, तसं नाही. आपण कुठनं चाललोय बाबा आणि कशातनं, आज आयुष्यमची जिंदगी जगतोय बापामुळं. आणि तुम्ही शिक्षण करा, दुसरं काही नको. तुम्हाला खाया प्यायला टाइमशीर सगळं व्यवस्थित भेटेल. तुम्ही शिक्षणावर फोकस द्या, फक्त एकच असतं, कारण का शिक्षणाशिवाय काही नाही बाळांनो. माझं हेच असतं. तर वाईट कुणी वाटून घेऊ नका. कपड्याबद्दल कपडा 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 नका करू, कारण कपड्यात खूप काय, कपड्याबद्दल काही नाही. तर आम्ही पिलूची का नाही पप्पा सारखं गायूला कपडे आणत असते. तुम्हाला आता मी म्हणलं ना सकाळच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांची कमेंट बघा कशी आहे. गायू राणीला कपडा ड्रेस आणलाय ना, तो ड्रेस आता ह्याच्यानंतर तिथं बाहेर होती तिथं पण आणलं पिलूला, सोनू पिलूला आणलं का नाही, ती लहान आहे, तिला खूप गरजेचं आहे. कारण सोनू पिलूला शाळेत जाते आणि आहेत. मी पहिली पिलूला एवढी ड्रेस घालायची, आठवड्यात एक शिवायची. आता मी शिवणं झाले आहे आणि इथं मला ही नाही, मी एकटी राहत होती तिकडं आणि पिलू राजश्रीला शिलाई शिकवत होती. आठवड्याला 2-3 फ्रॉक शिवायची मी. तर आता तुम्ही सांगा, ती ती फ्रॉक आतापर्यंत LKGचे फ्रॉक, UKGचे फ्रॉक सुद्धा आतापर्यंत तुम्हाला मी दाखवत असती. आणि माझी मुलगी घालते, मी त्यावेळी मोठं बनवलेलं. हे बघा पिलूचं मी असं घालते. त्यासाठी ना आता काय किती शाळेत जास्त झालं, त्याच्यानंतर हां हो जाएगा अपने आप, हो गया.
हा, बघितलं का? बघा की माझं माझं क्लेचर घातलंय आणि मुलीने आपली जागा घेतली, संपलं की आपलं. आणि माझं पण बघता की जयूचं साधारण कदा एवढी आहे टॉप, एवढी टॉप आहेत. दादू गेल्यापासून सगळे राजश्रीचं घर असं सगळं झालं, तेव्हापासून हशी सगळी माझी गेली. सगळं ड्रेस एक रोज प्रेस शिवाय घालायची नाही. आता प्रेस कशी आहे, कुठं फिरवायची, बिलकुल बघत नाही. जसं आहे ते भेटला त्यालाच घातलं, त्यालाच घातलं, असं उचललं. असे तर माझे का नाही, असे पण टॉप आहेत खूप सारे. सोनू बघा फिर, सोनू जाओ तुम शार्पनर बिपनर लेके पढ़ाई करो आणि जो दरवाजा लगा लेना. तर मला सांगा, मी रोज एक घालते का? उचलायचं हा. दीदी कची करी हा. हो आई माझी राजा. हा, जावा. ए न्हाणे गेली पाणी होऊन ती बघा पाणी लावलेलं आहे. तर चला, कुणी वाईट हो मानून घेऊ नका. एकच माझी कळकळीची विनंती आहे, कपड्यावर नका जाऊ. कपडे काही हे का गरीब पण आता त्याच्या तिच्या ऐपत आहे तसंच जगतो आपण पण. आपली आता दिखावा आम्हाला म्हणजे आम्हाला आवडत नाही, नवरा बायकोला दोघांना पण आवडत नाही की दिखावा अति असं लावून बसायचं, व्हिडिओमध्ये असं करायचं. जेव्हा आपल्याला योग्य वाटतं तेवढ्यापुरतं आम्ही पण लावतो, असं नाही की लावत नाही. आणि जेवढेच पुरती आपल्याला गरज आहे तर तेवढ्याच पुरती. त्यासाठी ही लहान आहे, आज कुणाचीही कपडे घालत फिरती, हट करती काढून दे, मग पिलू पण काढून देते, असं असतं. त्यासाठी लहान बाळ आहे, तुम्ही थोडंसं ना कपड्याबद्दल, ती सगळ्यांच्या घरात परंपराच आहे की आपली सगळ्यांचं ते आपण म्हातारं झालं तरी, आपलं वय झालेलं असलं तरी आपल्याला वाटतं की आपल्या बहिणीची घालावं. माझ्या नशिबाला माझी बहीण नाही, पण त्यासाठी मी माझी एवढीच रिक्वेस्ट असणार तुम्हाला हात जोडून की कुणी सुद्धा असं मनाला वाईट वाटून घेऊ नका की जयू अशी का बोलते. आणि सारखंच असते, पण प्रत्येक वेळी तुम्हाला दाखवत नाही ना मी की मी आणले कपडे, काय म्हणणार, दिखावा करते काय म्हणणार. आणि ती असलं आवडत पण नाही. काय काय वेळी दाखवते की आणलेत, नाहीतर हा प्रत्येक वेळी आणतेतच. 8-15 दिवस झालं की गावीला काही ना काही असतंच, सॉक्स म्हणा, छोटे पॅन्ट म्हणा, सगळं चालूच असतं. मग तसल्या पण दाखवत बसली तर कसं होयाचं? जी जरुरी मंद आहे तेवढंच मी दाखवत असते. ठीक आहे, तर काळजी करू नका. माझे तिन्ही मुलं तुमच्याबद्दल बघा खूप खुश, आनंदी, सुखी आहेत. असेच आशीर्वाद, प्रेम राहू द्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला, नक्कीच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलला, आणि ह्या सुद्धा चॅनल परत लाईक सुद्धा करत जा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद. ए बाय करतो भेटू.
Bye.
Love you.
Bye.
बघितलं का आता? चला.